ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. राष्ट्रीय व राज्य महामार्गावरून रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या लोकांना अडवून लुटमार करणारे रेकॉर्डवरील तीन सराईत आंतरजिल्हा गुन्हेगार सोलापूर ग्रामीण पोलिसांनी जेरबंद केले आहेत. त्यांच्याकडून दोन देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसे पूर्णांक अठ्ठावन्न शतांश ग्रॅम सोन्याचे दागिने, दोन कार, तीन दुचाकी, तीन मोबाईल असा एकूण बारा लाख पाच हजार सहाशे किंमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. रात्रीच्या वेळी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या लोकांना अडवून लुटमार करून वाहने हिसकावून घेऊन त्यांना लुटण्याचे प्रकार वाढले होते. पोलिसांना खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीवरून दोघेजण देशी बनावटीच्या दोन गावठी पिस्टल व जिवंत काडतुसे घेऊन चोरलेल्या चारचाकीतून कारंबा रोडने जाणार असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे पोलिसांना कारंबा गावच्या पुढे काही अंतरावर रस्त्यालगतच्या एका झाडाखाली थांबलेल्या चैतन्य उर्फ भैया पांडुरंग शेळके वय तेवीस राहणार भोत्रा ता. परांडा, करण शिवाजी भोसले वय बावीस रा. खांडवी ता. बार्शी या दोघांना पकडले. अंगझडती घेतल्यावर त्यांच्याकडे दोन पिस्टल व तीन जिवंत काडतुसे मिळाली. शिवाजीने साथीदाराच्या मदतीने मिळून कुर्दुवाडी बार्शी रोडवर रात्रीच्या वेळी पिस्टलचा धाक दाखवून चारचाकी चोरल्याची बाब तपासात समोर आली. त्यानंतर चैतन्याच्या कब्जातील सोन्याचे लॉकेट आवाटी ता. करमाळा येथील बाळूमामा मंदिराजवळ बसलेल्या एका तरुणास पिस्टलचा धाक दाखवून हिसकावून घेतलेले होते. या गुन्ह्यात मारुती नागनाथ माने रा. सुकटा ता. भूम जी. धाराशिव याने पिस्टलची विकल्याने पोलिसांनी त्यालाही अटक केली. त्यांनी सोलापूर तालुका बार्शी करमाळा कामती कुर्डुवाडी विराग तुळजापूर बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, नारायण गोलेकर, पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावाले, सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, सुनंदा झळके, चालक समीर शेख, तसेच मोहोळ पोलीस ठाण्याकडील अंमलदार दयानंद हेंबाडे, चंद्रकांत ढवळे, स्वप्नील कुबेर यांनी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.